एक दिवसाची शाळा शिकूया आणि पुन्हा लहान होऊया या अनुषंगाने नान्नज येथील नंदादेवी विद्यालयाच्या इयत्ता दहावीच्या सन 1999-2000 सालच्या विद्यार्थ्यांचा सोहळा गुरुशिष्य मिलनाचा या स्नेह मेळाव्याचे आयोजन रविवार दिनांक 22 जून रोजी नान्नज येथील नंदादेवी माध्यमिक विद्यालयात करण्यात आले होते. यावेळी 75 माजी विद्यार्थी आणि सेवानिवृत्त शिक्षक उपस्थित होते. 25 वर्षांनी भेटलेल्या माजी विद्यार्थ्यांनी आपल्या गुरुजनांचे स्वागत मोठ्या उत्साहात केले. विद्यार्थ्यांच्या यशाचे शिक्षक नेहमीच कौतुक करतात, परंतु या माजी विद्यार्थ्यांनी आपल्या शिक्षकांचे ऋण व्यक्त करण्यासाठी नान्नज या ठिकाणी आयोजित केलेला हा कृतज्ञता सोहळा आणि माजी विद्यार्थी स्नेह मेळावा सर्वांना प्रेरणादायी ठरला आहे. कार्यक्रमाला सुरुवात झाल्यानंतर सर्वांनी अतिशय उत्साहात एकमेकांच्यामध्ये गप्पा मारत आपली शाळा, आपले शिक्षक, वर्गमित्र कसे महत्त्वाचे आहेत, या घटकांमुळे आपल्या जीवनात कशी कलाटणी मिळाली या आठवणींचा उजाळा दिला. कार्यक्रमादरम्यान प्रमुख पाहुणे असलेले प्राचार्य विजय पोकळे, नंदादेवी विद्यालयाचे प्राचार्य गोरक्षनाथ रेपाळे सर व नागरगोजे सर यांनी देखील आपली मनोगते व्यक्त केली. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी प्राचार्य अशोक दोडके सर, प्रमुख पाहुणे प्राचार्य विजय पोकळे, नंदादेवी विद्यालयाचे प्राचार्य गोरक्षनाथ रेपाळे सर, झुंबर पालवे सर, सौ वनिता दगडे मॅडम, उत्तम वाघमारे सर, राजेंद्र महारनवर सर, माजी प्राचार्य नामदेव नागरगोजे, परमराज शिंदे, भीमराव आलाट सर, संजय नागवडे, नितेश कोरडे सर, पर्यवेक्षक पाटील सर यांच्यासह माजी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी किशोर जोकारे, अर्चना शिंदे, अंजली कोळपकर यांच्यासह माजी विद्यार्थ्यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक माजी विद्यार्थी विलास चव्हाण सर, सूत्रसंचालन हनुमंत निकम महाराज आणि आभार हेमंत शेखदार यांनी मानले.
श्री नंदादेवी विद्यालय नान्नज या विद्यालयाचा आज 1999-2000 या बॅचच्या विद्यार्थ्यांनी गेट टुगेदरचा कार्यक्रम घेतला आणि गेले 25 वर्षानंतरचा त्यांचा विद्यालयातील जो स्नेहसंबंध होता तो आज पुन्हा पाहायला मिळाला. त्यांनी अतिशय विद्यालयामध्ये येऊन अतिशय विद्यालयाबद्दल कृतज्ञता व्यक्त करून गुरुजनांचा सत्कार केला. तसेच विद्यालयाला विद्यालयाला चांगल्या प्रकारे सहकार्य केलं आणि अतिशय चांगल्या प्रकारचा हा कार्यक्रम घडवून आणला, त्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे.
नमस्ते. आज श्री नंदादेवी विद्यालय नान्नज या ठिकाणी आमच्या 1999-2000 SSC batch या शाळेने गेट टुगेदर ठेवले होते. तर हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आमच्या सर्व टीमने अतिशय मनापासून प्रयत्न केले. त्यामध्ये अर्चना शिंदे, प्रांजली कोळपकर, सुधीर सुरवसे, कृष्णा बोराडे व मी विलास चव्हाण या सर्वांचं सहकार्य लाभलं आणि अतिशय म्हणजे पूर्वी जो गेट टुगेदर झाला त्यामधील सर्वात यशस्वी गेट टुगेदर हा आजचा झाला असं म्हणता येईल. एकूण जवळजवळ 17 ते 18 माजी आजी शिक्षक या कार्यक्रमाला उपस्थित होते आणि त्यांनी दिलेली शिकवण अशीच आमच्या आयुष्यामध्ये आम्ही पुढं घेऊन जाऊ आणि आमचे विद्यार्थी पुढील आयुष्यात भावी यशस्वी होण्यासाठी खूप तळमळीने प्रयत्न करू अशी सदिच्छा व्यक्त करतो आणि हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ज्ञात अज्ञात सर्वांचं मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो.
उपस्थित होते. भावी यशस्वी यशस्वी.
नमस्कार, आम्ही श्री नंदादेवी विद्यालय नान्नज SSC 1999-2000 बॅचचे विद्यार्थी आहोत. आज 25 वर्षानंतर आम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन स्नेहसंमेलनाचा जो कार्यक्रम घेतला, त्याच्यामधून 25 वर्षानंतर सगळ्यांच्या जुन्या आठवणींना उजाळा मिळाला आणि सर्व शिक्षक आमचे एवढ्या वर्षानंतर आम्हाला त्यांची भेट झाली आणि त्यांनी आम्हाला खूप जे घडवलं त्याच्यामुळं आम्ही आज आमच्या पायावर, स्वतःच्या पायावर उभे आहोत. आणि असंच त्यांनी पुढे सहकार्य करावं, पुढे आमच्यासारखेच विद्यार्थी त्यांनी चांगल्या प्रकारे घडवावे अशी आम्ही शाळेच्या मुलांच्या वतीने त्यांना शिक्षकांना विनंती करतो. शाळेचा कार्यक्रम खूप छान पद्धतीने पार पडला. वाटलं नव्हतं की 25 वर्षानंतर सगळे जुने विद्यार्थी भेटतील, पण योगायोगाने खूप मेहनत करून आम्ही हा कार्यक्रम यशस्वीपणे पूर्ण केलेला आहे. त्याबद्दल सर्व विद्यार्थी, शिक्षक आणि सगळ्यांचे आम्ही आभारी आहोत.
बोला.
असे वाटले नव्हते एवढ्या मुली जमा होतील म्हणून, पण भरपूर मुली जमा झाल्या, मुलं पण भरपूर आले आणि सर्व शिक्षक लोक पण आले, त्यामुळे खूप छान वाटलं आणि कार्यक्रम खूप सुंदर पार पडला.
हां, बोला.
एकदम छान वाटलं.
हां,
एवढ्या वर्षानंतर अजून ओळख ठेवली मुला मुलींनी आणि कार्यक्रम बी सगळा फार चांगला पडला, त्याच्यामुळे मी सगळ्यांचे आभार मानते.
बोला.
नमस्कार, मी नंदादेवी विद्यालयातील पहिली महिला शिक्षिका 1998 साली या शाळेमध्ये जॉईन झालेली आहे आणि हे माझे 25 वर्षापूर्वीच्या विद्यार्थ्यांनी आजचं गेट टुगेदर आयोजित केलेलं आहे. उत्कृष्ट पदावरती हे विद्यार्थी पोहोचलेले आहेत आणि एका शिक्षकाला एवढंच अपेक्षित असतं की आपले जे विद्यार्थी आहेत ते चांगल्या पदावरती जावेत, चांगलं आयुष्य जगावे आणि आज ती आमची इच्छा पूर्ण झालेली आहे. धन्यवाद.